नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक नैसर्गिक पण अत्यंत उपयुक्त वस्तू बाभूळ. बाभूळचा डिंक, ज्याला गम अरेबिक असेही म्हणतात. आयुर्वेदात याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. चला तर या डिंकाचे खरे फायदे, कसे वापरायचे आणि कोणाला टाळायचे ते सविस्तर बघूया. बाभूळच्या झाडातून निघणारा पारदर्शक चिकट राळ म्हणजे डिंक. वाळल्यानंतर हा दगडासारखा कडक होतो आणि औषधी गुणांनी भरलेला असतो. भारतीय आयुर्वेदात याला बल्य, शीतल आणि वातशमक औषध म्हणतात. तर मित्रांनो, याला शरीरासाठी काय फायदे आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. शरीराची ताकद वाढवतो. डिंक शरीराला ऊर्जा देतो, थकवा कमी करतो आणि स्नायूंना बळकटी देतो. काम करणाऱ्या लोकांनी आणि कमजोर शरीर असलेल्या व्यक्तींनी याचा उपयोग होतो. दोन, हाडामधली ताकद वाढवतो. हाडांना आणि सांध्यांना पोषण देतो. गुडघे दुखणे किंवा हातपाय दुखणे कमी करण्यासाठी आयुर्वेदात याचा वापर केला जातो. तीन, पाचन सुधारतो. डिंक शीतल असल्यामुळे आम्लपित्त, जळजळ आणि गॅस कमी करण्यात मदत करतो. पोटाला कोटिंग देतो. चार, शरीरातील उष्णता कमी करतो. जास्त उष्णता, अंगात आग, तोंडात घट्ट जळजळ असेल तर डिंक फायदेशीर ठरतो. पाच, रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. यातील नैसर्गिक फायबर आतड्यांमधील चांगल्या बॅक्टेरियाला वाढवतं आणि इम्युनिटी वाढवते. तर मित्रांनो, पार्ट थ्री आहे त्याचा डिंक कसा खायचा. तर याला दोन तीन प्रकारने खाता येतो मित्रांनो. पहिला प्रकार आहे भिजून खायचा. एक दोन ग्रॅम डिंक रात्री पाण्यात भिजून टाकायचा आणि सकाळी दूध आणि पाण्यासोबत खायचा असतो. भाजून चूर्ण करायचं. डिंक थोडा भाजून चूर्ण करा. अर्धा चमच दुधासोबत घेऊ शकता. डिंकाचे लाडू. तर मित्रांनो, तुम्ही तर तुम्हाला तर माहितीच असेल, हिवाळ्यात खूप लोकप्रिय असतात डिंक, खारी, सुकामेवा, तूप. हा लाडू सर्वात मेन म्हणजे आपल्या आजी आजला च्या वाडवडिलांपासून हा चालत आलेला आहे आणि हा लाडू ताकद देणारा मानला जातो. वैद्यकीय सल्ला घेऊनच वापरावा. तर मित्रांनो, को डिंक कोणी टाळला पाहिजे? गर्भवती स्त्रिया, सतत पोटाचे आजार असणारे किंवा ज्यांना कोणत्याही राळेची ॲलर्जी असते त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोणत्याही पदार्थाचा अतिवापर टाळा. तर मित्रांनो, बाभूळ डिंक एक नैसर्गिक आणि पारंपरिक पोषक पदार्थ आहे, पण तुम्हाला काही आरोग्य समस्या असतील तर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे. अशीच ग्रामीण आणि आयुर्वेदिक माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye bye.